जय भीम, नमो बुद्धाय, जय जवान, जय किसान, जय संविधान, जय भीमराय, जय शिवराय. मित्रांनो, हा व्हिडिओ बघा बरं अगोदर तुम्ही.
ठीक आहे की चैत्यभूमी त्यांच्या तीर्थक्षेत्र बनवा, काही बनवा, पण बाकीच्या लोकांना त्रास का देतात? रेल्वे फुकट, एस टी फुकट, तुम्ही आम्हाला पण द्या ना मग फुकट. टॅक्स कोण भरणार? आम्ही भरणार का म्हणून?
आम्ही म्हणजे कोण?
म्हणजे जे इकडे राहणारे किंवा जे काही आहेत मुंबईमध्ये राहणारे ते.
काय म्हणजे दुसरीकडे कुठेतरी नेलं पाहिजे. तिथे ठाणा बिणा जिकडे हे नाही ना, इकडे भयंकर लोक लोक बाहेर गावी जातात ऍक्च्युअली चार पाच दिवस. एक तर दुबईला गेलाय, हे फार त्रासाचं. आता बघा ना, चार दिवस कसं हैराण झालंय.
पण माझं एक मत आहे की आपण गणेशोत्सव वगैरे काहीच आपण थांबवत नाही, मग यांनाच का थांबवायचं?
नाही नाही, ते बरोबर आहे.
कारण गणपतीचा तर धांगड धिंगा दहा दिवस हल्ली प्रत्येक दिवशी विसर्जन असतं.
नाही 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 हे बघ, प- प- प-
म्हणजे ह्यांना केवळ अपोज करायचं म्हणून अपोज का करायचं?
नाही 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 नाही, सांगतो सांगतो ह्या याचाच उत्तर देतो तुम्हाला की आता तुम्ही मा- तुम्ही बोलून घ्या, मग मी बोलतो.
त्यांनी स्वच्छता ठेवली. फुटनाथ गोविंद दाखवा हीच आपण कशालाच मज्जाव कर. हा, बोला बोला बोला.
कळलं की नाही? मी काय म्हणतो, गणेश उत्सवचं you cannot compare with this. इकडे काय होतं तुम्हाला सांगतो, इकडे काय घाण होते.
दुसऱ्या दिवशी साफ करतात ना, काय हरकत आहे एक दिवस त्यांना नाही यायला यायला.
मतलब पब्लिक भी इतना एकदम शेड्यूल क्लास से आती है, बहुत गंदगी करके जाती है.
मगर वो शेड्यूल कास्ट है इसलिए ज्यादा
हाँ, कब बिल्कुल है ना, वो वो लोग आते हैं, उन लोगों के है ना, कुछ भी उनका कैटेगरी एकदम इतना गंदे रीत से वो आते हैं कि इतना अ, देख के ही दूर से मालूम पड़ता है कि ये कौन से लोग आ रहे हैं. मतलब एकदम सफोकेशन होता है, बहुत बदबू आती है.
आपको क्या लगता है कि दलितों की इसका जो
बघितला बघितला ना
नहीं
संडास है वो ज्यादा बदबू मारता है क्या?
किती जातीवादी भडवे लोक,
नहीं, उनका उनका खान पान
हमारे संडास से ज्यादा
किती
भी ऐसा नहीं नहीं, वो तो
बदबू मारता है.
जातीवादी भडवे लोक,
सब बराबर है, लेकिन फिर भी एक इतना क्वांटिटी में और एक घर में चार जने रहे उसका.
त्याची नीतिमत्ता, सोचण्याची नीतिमत्ता कशी असायला पाहिजे. अरे मुंबई तुमच्या बापाची नाही आहे, सगळ्यांची आहे. ही मुंबई सगळ्या मराठी माणसांची आहे, कळलं काय? ज्या दादरला बाबासाहेब आंबेडकर ज्या मातीमध्ये निर्वाण झाले ते कर्मभूमी मुंबई, त्या मुंबईमध्ये बाबासाहेबाचे लेकरं येत असल, त्याच्या पायाने ती मुंबई धन्य होत आहे, धन्य होत आहे, लक्षात ठेवशील. आणि बाबासाहेबांच्या मुळे मुंबई धन्य झाली, कळलं का? आणि काही भडवे, असे भडवे लोक म्हणत आहे रेल्वे फुकट दिलेली आहे. हा, घाण करतात हे लोक, बाहेरून येतात, घाण करतात, हे करतात, ते करतात. अरे जेव्हा तुमचा कुंभमेळा भरतो ना तेव्हा लोक ते गांजा फुकते, तिथंच हाकते, तिथंच बसते गुवा ठिकाणी, तेव्हा दिसत नाही तुम्हाला. दहा दिवस गणपती उत्सव राहतो ते दिसत नाही तुम्हाला. आणि आमच्या महा मानवाचा सण दोन तीन तीन दिवस राहतो तेव्हा आमचे भीमसैनिक मुंबईला येतात, तर तुम्हाला डोळ्यात भरून राहिलं ते सगळ्या गोष्टी. अरे आम्ही कधी बोललो का तुम्हाला? आम्ही कधी चाललो का? नाही ना. मग कशाला मग तुम्ही तुम्ही कशाला मग बोलता? आम्ही तुमच्यामध्ये अडचण निर्माण करतो का? तुमचा जो कुंभमेळा भरतो त्याच्यामध्ये गांजा पेते ते लोक, आई बहिणी नाचवते, तिथं लोक कसे कसे लोक येतात, नंगे पुंगे लोक येतात. काही बोलतो आम्ही तुम्हाला? नाही बोलतो काय? नाही ना. मग तुम्ही कसे काय बोलता हो? आ अरे जातीवादी भडव्यांनो, आम्ही कधी जातीवाद केला नाही, कारण आमच्या बापाने आम्हाला सांगितलं नाही कधी जातीवाद करा म्हणून. किती निची नीतिमत्ता लोकांचे लोक असं गु खाणार लोक असाल तुम्ही. आणि त्यातली एक बाई बनून राहिली. अरे वा, किती विचार किती घाणेरडे असणार. अगं तू खाता ना ते तिथून ती खाली पडते ना, सगळ्यांचंच होते तसं, कळलं काय? अव भिकारडे, तू का गु खातस काय की काय खातं हे मला ठाऊक नाही, पण मला असं वाटतंय का तुझ्या आज विचारानं आचारानं तुझ्या मायबापानं तुला संस्कार चांगले दिले नाही, कळलं काय? किती माझा बाप विचार करत जोगती गोष्ट आहे दादा. आता तर असं आहे, माझा बाप जेव्हा पहिले लढत होता किती जातवात होता, कसा लढत होता तो बाबासाहेब आंबेडकर कसा लढत असत याचा विचार केला नाही अजून. आणि असे घाणेरडे नीच विचाराचे लोक आपल्या महाराष्ट्रात राहतात. हे जातीवादी कुत्र्यांना कुठं सोडून न्याव काही मालूम नाही. अरे गावामध्ये ते कुत्रे असतात ना, त्यांना तरी तुरंग आहे, त्यांना कोठडी आहे, पशुप्रेमीपाशी आपण नेऊ शकतो, पण हे जातीवादी कुत्रे आहे असे भुंकणारे, यांना कुठंच नेऊ शकत नाही दादा. विचार करा जोगती गोष्ट आहे, किती नालायक विचार असायला पाहिजे अशा लोकांचे. जातीवादी भडवे आहे हे, जातीवादी भडवे आहे हे, जातीवादी भडवे समाज समाजामध्ये भांडणं लावतात. अरे कधीही आम्ही कधीही जेव्हा तुम गणपती उत्सव राहतो, दुर्गा माता उत्सव राहतो, कुठलाही उत्सव असो, आम्ही त्या उत्सवामध्ये सामील होतो, कळलं काय? आम्ही कधी म्हणत नाही की असं झालं तसं झालं तसं झालं, कारण आम्ही एकच म्हणतो, आपली संस्कृती आहे, ही संस्कृती जोपासली पाहिजे, हे आमचं मत आहे.
आ आणि तुम्ही आमच्या जो सण आला तर सण आला आणि भीमसैनिक जराशे काय दादरला येतात. आ अरे दोन ते तीन दिवस उत्सव असतो रे तो. आ सगळे भीमसैनिक भारताचेच नव्हे तर मा भारताच्या बाहेरचे लोक भीमसैनिक बाबासाहेबांचे लेकर मानवंदना करायला येतात, बाबासाहेबांना दर्शन, बाबासाहेबांचं दर्शन घेण्यासाठी येतात चैत्यभूमीला. समजला काय? आम्हाला शौक नाही आहे यायचा, आम्हाला शौक नाही आहे यायचा. आमचा बापानं आम्हाला सांगितलेलं आहे की या, मी आपली मुंबई आहे, मुंबई सगळ्यांची आहे, मुंबई ही सगळ्या मराठी माणसांची आहे, मराठा माणसांची मुंबई आहे. कळलं काय? बाबासाहेबांना अगोदरच सांगितलं आहे, ही मुंबई अलत्या भलत्याची नाही, मुंबई ही मराठी माणसांची आहे. कारण ह्या मुंबईमध्ये शूर सैनिक होऊन गेलेले आहे आणि ह्या मातीला पवित्र केलेलं आहे. कारण ह्या मातीला, मुंबईच्या मातीला पवित्र करणारे बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या भीमसैनिक आणि सगळ्या भारतभर भीमसैनिकांना एकच सांगितलेलं आहे, या आपली मुंबई आहे, या. आम्ही कधीही मुंबई गंदगी करायला येत नाही दादा. तुमची नीची मत्ता, तुमची सोच लय बेकार आहे, गंदगी आहे, लक्षात ठेवा. कारण ही मुंबई तुमची नाही, सगळ्यांची मुंबई आहे. आ, आमचे भीमसैनिक दादरला आले, दादरला चैत्यभूमीला आले, चैत्यभूमीला आले तर मानवंदवण्यासाठी आले, मानवंदना करासाठी आले. त्यांच्या महापरिनिर्वाण दिव-, दिवशी त्यांच्या अभिवादन करण्यासाठी, बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आम्ही जातो. आम्हाला शौक नाही आहे, कारण आमचा बाप तिथे आहे. त्या मुंबईमध्ये दादरच्या चौपाटीला आमचा बाप तिथे आहे, तिथे बाप आमचा बोलावतो आम्हाला, म्हणून येतो आम्ही. आम्ही हक्काने येतो, कळलं का? आणि तुम्ही म्हणत असाल सगळं फुकट आहे, फुकट आहे, फुकट आहे, अरे फुकटाय हो, लक्षात ठेवा. असे म्हणणाऱ्यांना फुकटाय हो. तुम्ही पण त्या फुकटाचा आस्वाद घेता, कळलं काय? मनुवाद्याय हो, सवर्णवाद्याय हो, समजलं काय? अरे तुमच्या डोक्यात गु भरलेला आहे, तुमच्या डोक्यात गु भरलेला आहे, समजलं काय? भाड खाऊ मनुवादी जातीवादी भडव्यांनो, बाबासाहेबांचे लेकरं दोन ते तीन दिवस काय येते तुमच्या ढुंगणाले जळते ते, तुमच्या डोळ्यात भरते ते, भिकार चोटाय हो. हा, अरे आमच्या बाबासाहेबाच्या मुळे खाऊन राहिले तुम्ही, जगून राहिले, श्वास घेऊन राहिले आणि त्याच्या तेलेच बेमान होऊन राहिले, भिकार चोटाय हो. अरे त्या दादरला चैत्यभूमी जंक्शन नाव होणार म्हणजे होणार. दादरचं नाव चैत्यभूमी ठेवणार म्हणजे ठेवणार. दादरच्या चैत्यभूमीच राहणार, कारण दादरचं स्टेशनाला नाव चैत्यभूमी राहणार म्हणजे राहणार आणि हे लवकरात होणार. समजलं काय मनुवादी भाडगाव? कळलं का? त्या मुंबईच्या दादरला स्टेशनला चैत्यभूमी स्टेशन होणार म्हणजे होणार. आणि नागपूरच्या स्टेशनला नाव दीक्षाभूमी होणार म्हणजे होणार. नागपूरचं नाव दीक्षाभूमी होणार आणि स्टेशनचं नाव पण दीक्षाभूमी स्टेशन होणार होणार आणि लवकर होणार. त्यासाठी आंदोलन करावं लागेल आम्हाला आणि लवकरात लवकर आम्ही आंदोलन करणार आणि नागपूरच्या स्टेशनला दीक्षाभूमी आणि मुंबईच्या दादरच्या स्टेशनला चैत्यभूमी राहणार म्हणजे राहणार बाबासाहेबांचं नाव. कळलं काय? कारण जगात गाजा वाजा भीमराव एकच राजा. कितीही कुत्रे भुंकत असाल आम्हाला काही फरक पडत नाही, कारण हत्ती चले बाजार में तो कुत्रे भोके हजार में. कळलं का? आणि मनुवाद्यांनो भाड खाऊ, तुम्हाला काय वाटते? <clears throat> काही पण बोलणार काही पण चालणार काय? माझ्या बौद्ध बांधवांनो, माझ्या भीम सैनिकांनो, कमेंट करून सांगा अशा भडव्यांना आणि शेअर करा हा व्हिडिओ, जास्तीत जास्त शेअर करायचा, कारण माझ्याकडून पावल्या गेल्या नाही दादा हे गोष्टी. जेव्हा हा व्हिडिओ त्याचा चेहरा दिसून नाही राहिला म्हणून अंधार आहे, त्याच्यानं बोलता येत नाही जास्त करून मला. ते चेहरे दिसले असते ना तर चेहरे मी चेहरे मी फ्लॅश केले असते, पण काय करू या भाडगाऊ बंडखोरांचे, जातीवादी भडव्यांचे मला व्हिडिओ व्हिडिओ काय पुरा फोटो दिसून राहिला आणि फोटो दिसून राहिले, फक्त आवाज येत आहे, त्या कारणामुळंच. अरे भाडखाऊ, तुम्ही पण उपभोग घेता, बाबासाहेबांच्या आरक्षणाचा उपभोग घेता, बाबासाहेबांच्या संविधानिक पातळीचा उपभोग घेता, बाबासाहेबांना सवलती दिलेल्या त्यांचा उपभोग घेता. भिकार चोटाय हो. तुम्हाला मान्यताच मानतच नसाल बाबासाहेबाला तर एक काम करणार, उपभोग सोडून देणार, जगताच कशाला? ज्याला संविधान मान संविधान मानत नसन, जो संविधान मानत नसन, जो बाबासाहेबाला मानत नसन, त्याने महाराष्ट्रात राहावंच नाही तर भारतातही राहावं नाही, हे माझं मत आहे. कळलं काय? चालले जा पाकिस्तानात बिंदास. जो संविधान मानत असान, जो बाबासाहेबाला मानत असान त्यानेच भारतात राहावं, महाराष्ट्रात राहावं. कळलं काय? <clears throat> नाहीतर पाकिस्तान खुल्ला आहे तुमच्यासाठी, जा, चालले जा तिथे.
कळलं काय? भाड खाओ. अरे, तुमचे चेहरे नाही दिसून राहिले रे. आणि एक ते गावंढळ बाई नाही दिसून राहिले मला. ते एंडिंग एंडिंगला तिनं म्हटलं, किती नीच जाति के लोग है वो, ऐसे खाते हैं, वैसे खाते हैं, ऐसी खाते हैं, ये होता है, वो होता है. अरे बापरे, अरे डोक्याला झोमलं रे या गोष्टी, डोक्याला झोमल्या. हा, किती नालायक लोक असायला पाहिजे, यांचे विचारसरणी किती नालायक लोक आले असं पाहिजे. असं वाटतंय का याच्या मायबापाने यांना संस्कार कमी दिले, कारण मायबापाचे संस्कार दिसून पडतात यांना. मायबापाचे संस्कारच काय, वागणूक दिसून पडते का यांनी लेकरावर लेकरावर कोणची वागणूक दिलेली आहे. अरे भिकार चोटाय हो, बोलायच्या वेळेस तोंड सांभाळून बोलत जा रे. अशी नीतिमत्ता आणि सोच असणारे डुकर आहे हो. ते डुकर तरी बरे आहे, स्वच्छता करतात, पण तुमच्या डोक्याची स्वच्छता कोण करणार? भिकार चोट. जय भीम, नमो बुद्धाय. कमेंट करून सांगा खरं बोलतोय की काय. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करायला विसरायचं नाही, युट्यूबवर बघत असाल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय.